रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
दरीबडची ता.जत जि.सांगली परिसरात दुष्काळाची दाहकता वाढली. डाळिंबाच्या बागा गेल्या वाळून. दरीबडची तालुका जत जिल्हा सांगली येथील परिसरामध्ये गेल्या वर्षभरामध्ये पावसाचा टिपूस नाही. या भागातील अनेक तलाव सध्या कोरडे ठणठणीत आहेत. विहिरीचे पाणी गेले असून बोरचेही पाणी गेले असून दुष्काळामुळे डाळिंबाच्या बागा जळू लागल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. 10-10 वर्षे शेतकऱ्यांनी बागांना टँकरद्वारे पाणीपुरवठा करून बागा जगवलेल्या आहेत, पण सध्या दुष्काळाची परिस्थिती अतिशय भयावह असल्यामुळे या बागा डोळ्यासमोर जळताना पाहून काळीज तुटते आहे. डाळिंबाचा आता खरा मोसम सुरू होणार असून पाण्याअभावी बागा जळाल्यामुळे एकरी 10-12 लाख रुपयाचे प्रत्येक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे, अशी खंत डाळिंब उत्पादनात पुरस्कार मिळवलेले अनेक शेतकऱ्यांनी TV1 मराठीच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. या परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात डाळिंबाच्या बागा आहेत. शेतकऱ्याने अगदी पोटच्या पोराप्रमाणे या डाळिंबाच्या बागा जगवलेल्या आहेत. त्यामुळे पावसाअभावी या डाळिंबाच्या बागा आता जळून जात असून शासनाने या डाळिंबाच्या बागांना अनुदान द्यावे अशी मागणी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.